नमस्कार मंडळी, स्टार प्रवाहावरील तू ही रे माझा मितवा या मालिकेचा नवीनच एक प्रोमो आपल्या समोर आला आहे आणि या प्रोमोमध्ये आपल्याला असं दाखवण्यात आलं आहे की ईश्वरी आणि राकेश हे दोघं जण घरामध्ये असतात आणि राकेश हा आता ईश्वरीकडे जातो आणि ईश्वरीला म्हणतो की आता ईश्वरी, अख्ख्या घरामध्ये आपण दोघे जण आहोत. आणि राकेश हा ईश्वरीकडे जातो आणि ईश्वरीला पकडण्याचा प्रयत्न करतो, तिच्या आणखीन जवळ जाण्याकडे तो बघत असतो आणि तर त्याच वेळेस ईश्वरीचा राकेश हा हात धरणारच, त्याच वेळेस अर्णवची एंट्री होते आणि तर ती म्हणत असते सर. त्यावेळेस राकेश हा मागे वळून बघतो तर तेव्हा त्याला Arnav दिसतो आणि अर्णवला पाहून राकेश मात्र घाबरतो आणि Arnav तिथे येतो आणि राकेशला ढकलून आता ईश्वरी ही अर्णवच्या मिठीत येते, त्याला घट्ट मिठी मारते आणि Arnav हा एका हाताने राकेशचा गळा दाबतो आणि म्हणतो की आता मी सिंदूर माझी बायको आहे आणि यापुढे माझ्या बायकोच्या डोळ्यात तुझ्यामुळे पाणी आलं तर मी तुला सोडणार नाही, असं काही या प्रोमोमध्ये दाखवण्यात आलं आहे. तू ही रे माझा मितवा या मालिकेचे असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.